कदम कदम बढाये जा या गाण्याचं बॅकग्राऊंडला म्युझिक लावून भारतीय आर्मीने एक व्हिडिओ शेअर केला आहे. यामध्ये पाकिस्तान विरोधात होणाऱ्या युद्धात भारताने कशा प्रकारे उत्तर दिले हे सगळं दाखवण्यात आलं. सात मे रोजी भारताने Operation Sindoor राबवलं. त्यानंतर पाकिस्तान आक्रमक झाला. पाकिस्तानने भारताने ड्रोन हल्ले करण्यास सुरुवात केली. सात तारखेपासून ते आजपर्यंत भारताने पाकिस्तानला दिलेल्या उत्तराचा हा व्हिडिओ आहे. भारतीय सैन्याने दहशतवादी लॉन्चपॅड उद्ध्वस्त केलेत. जम्मू आणि काश्मीर आणि पंजाबमधील अनेक शहरांमध्ये आठ आणि नऊ मेच्या रात्री पाकिस्तानने केलेल्या ड्रोन हल्ल्यांचा यात समावेश आहे. त्यांच्या या प्रयत्नांना प्रत्युत्तर म्हणून भारतीय सैन्याने दहशतवादी लॉन्चपॅडवर गोळीबार केला आणि ते उद्ध्वस्त केले. नियंत्रण रेषेजवळ असलेले दहशतवादी लॉन्चपॅड भारताच्या भूदल, वायुदल आणि नौदलाने उद्ध्वस्त केले. भारताच्या या सर्व कारवाईचा दाखवणारा हा व्हिडिओ भारतीय आर्मीने त्यांच्या एक्स हँडलवरून ट्विट केलाय. अगदी अंगावर काटा आणणारा हा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होतोय. अशाच महत्त्वाच्या अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. त्यासाठी Sarkarnamaला सबस्क्राईब करायला विसरू नका.